प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Congress पक्षातील संघटनात्मक बदल, संघटनेची दशा आणि दिशा बदलणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला like, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. राजकीय प्रक्रियेमध्ये आणि विशेष करून निवडणुकीमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाला जर यश मिळवायचं असेल तर त्या पक्षाची संघटनात्मक ताकद ही मजबूत असणं आवश्यक आहे. भारतीय जनता पक्षाचं संघटन मजबूत असल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपासून विधानसभा लोकसभा निवडणुकीपर्यंत भारतीय जनता पक्षाला प्रत्येक निवडणुकीमध्ये खरं तर यश मिळत आलेलं आहे किंवा गेल्या दहा वर्षामध्ये चांगलं यश मिळत आलेलं आहे. परंतु Congress पक्षाचं संघटन हे भारतीय जनता पक्षाच्या तुलनेत अत्यंत कमजोर आहे आणि त्याचा फटका काँग्रेसला वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये बसलेला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे दिसून आलेलं आहे. Congress पक्षाच्या महाराष्ट्रातील नेत्यांनी खरं तर संघटनेवरती काम करणं गरजेचं होतं, परंतु प्रदेशाध्यक्ष म्हणून nana patole असोत अथवा नवे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sankpal असोत, यांनी काँग्रेसच्या पक्षीय संघटनेकडे म्हणावं असं लक्ष दिलेलं नाही असंच म्हणावं लागेल. अर्थातच harshvardhan sankpal यांची नवी टीम जाहीर झालेली आहे, म्हणजेच महाराष्ट्राची काँग्रेसची प्रदेश कार्यकारिणी जाहीर झालेली आहे आणि जवळजवळ चारशे पेक्षा अधिक नेत्यांची ही प्रदेश कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. या कार्यकारिणीचं वैशिष्ट्य म्हणजे Congress पक्षातील आमदार असतील, त्याचबरोबर माजी आमदार असतील किंवा Congress पक्षातील महत्त्वाचे नेते असतील, त्यांच्या मुलांना खरं तर या संघटनेमध्ये महत्त्वाचं स्थान मिळालेलं आहे. अर्थातच या प्रदेश कार्यकारिणीमध्ये नव्या चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. त्यामुळं नव्या चेहऱ्या चेहऱ्यांना संधी मिळाल्यामुळं अनेक जुन्या चेहऱ्यांना खरं तर डावललं गेले. त्यामुळं Congress पक्षातील जुने जाणते नेते या नव्या संघटनेतील नियुक्त्यांमुळे काही प्रमाणात नाराज आहेत. नव्या नेतृत्वाला संधी मिळाल्यामुळं Congress भविष्याच्या दृष्टीनं नवी टीम तयार करताना दिसते, परंतु खरंच काँग्रेसची ही नवी टीम राज्यामध्ये काँग्रेसची दशा आणि दिशा बदलेल का किंवा काँग्रेसच्या संघटनेला ताकद येईल का किंवा काँग्रेसच्या संघटनेला एक कृती कार्यक्रम मिळेल का, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या राष्ट्रीय पातळीवरती Congress पक्षाकडं राहुल गांधी यांच्यासारखं ऊर्जावान नेतृत्व आहे, परंतु राहुल गांधी यांना Congress पक्षातील नेत्यांकडून आणि विशेष करून वेगवेगळ्या राज्यातील काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांकडून म्हणावीशी साथ मिळत नाही. त्यामुळं राष्ट्रीय पातळीवरती काँग्रेसचा म्हणावासा प्रभाव जनतेमध्ये पडत नाही किंवा भारतीय जनता पक्षाला पर्याय म्हणून काँग्रेसकडे अजूनही लोक पाहत नाहीत. जर काँग्रेसला या परिस्थितीमध्ये बदल करायचा असेल तर Congress पक्षाला आपल्या स्थानिक संघटनेमध्ये मोठे बदल करावे लागतील. ते बदल हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेले आहेत, परंतु हर्षवर्धन सपकाळ यांना अपेक्षित असणारे बदल हे खरं तर झालेले नाहीत असंच म्हणावे लागेल. कारण Congress पक्षातील जे जुने नेते आहेत, ज्यांना आपण प्रस्थापित नेते म्हणतो, त्या प्रस्थापित नेते मंडळींना डावलणं काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाला खरं तर शक्य झालेलं नाही. त्यामुळं ज्या जे नेते आपल्या मतदारसंघामध्ये निवडून येऊ शकत सुद्धा नाहीत अशा नेत्यांना खरं तर या प्रदेश कार्यकारिणीमध्ये संधी मिळालेली आहे, अशी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणामध्ये होताना दिसते. अर्थातच महाराष्ट्रामध्ये Congress पक्ष सध्या विरोधामध्ये आहे आणि विरोधामध्ये Congress पक्षाला विरोधी पक्षांची जो एक मोठा व्हॅक्यूम तयार झालेला आहे तो भरून काढण्याची संधी खरं तर काँग्रेसला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद आहे. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे खरं तर राहुल गांधी यांचे निष्ठावान नेते मान, मानले जातात किंवा काँग्रेसच्या विचारांवरती चालणारा कार्यकर्ता म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची ओळख आहे. अर्थातच हर्षवर्धन सपकाळ यांना म्हणावीशी साथ काँग्रेसच्या प्रस्थापित नेते मंडळींकडून मिळत नाही, हे लपून राहिलेलं नाही. तरी सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांनी गेल्या आपल्या चार पाच महिन्याच्या कारकिर्दीत ज्या पद्धतीनं राज्य सरकारच्या विरोधात भूमिका घेतलेली आहेत आणि एकंदरीत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांचे दौरे केलेले आहेत, ते पाहता इतर प्रदेशाध्यक्ष पदा इतर प्रदेशाध्यक्षांच्या तुलनेत हर्षवर्धन सपकाळ हे संघटनेसाठी जास्त वेळ देत आहेत असं म्हणावं लागेल. परंतु हर्षवर्धन सपकाळ यांना जर Congress पक्षाला राज्यामध्ये यश मिळवून द्यायचं असेल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेससाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची फळी तयार करावी लागेल आणि विशेष करून काँग्रेसची विचारधारा, काँग्रेस कुठली भूमिका घेणार आहे आणि एकंदरीत काँग्रेसच्या काँग्रेसकडं देशाला पुढे घेऊन जाण्याचा एक रोडमॅप कसा आहे हे सर्वसामान्य जनतेला, काँग्रेसच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना पटवून द्यावं लागेल. परंतु यामध्येच कुठेतरी काँग्रेस मागं पडतंय आणि याला सर्वात महत्वाचं कारण म्हणजे पक्षीय संघटन कमजोर असणं. भारतीय जनता पक्षाचा विचार करायला गेलं तर भारतीय जनता पक्षाकडं पन्ना प्रमुख पासून ते राष्ट्रीय अध्यक्षपदापर्यंत त्यांची संघटना मजबूत आहे आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं संघटनेकडं भारतीय जनता पक्षामध्ये पाहिलं जातं किंवा त्यामध्ये बदल केले जातात आणि ज्या मजबूतीनं पक्ष संघटनेमध्ये कार्यकर्ते काम करत असतात आणि एकंदरीत पक्ष संघटना मजबूत होण्यासाठी ज्या पद्धतीनं नेते मंडळींकडून सुद्धा लक्ष दिलं जातं किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक मोठं पाठबळ काँग्रेस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळतं, तसं तशी कोणतीही यंत्रणा खरं तर काँग्रेस पक्षाकडे नाही. सध्या राज्यातील काँग्रेस ही दिशाहीन झालेली आहे असंच म्हणावं लागतंय, कारण सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं जोरदार वार वाहत आहे. या निवडणुकीमध्ये रणनीती कोणती असावी, कोणत्या मुद्द्यांवरती सरकारला घेरावं याबाबत सध्या काँग्रेसच्या नेत्यांमध्येच मतैक्य दिसत नाही. राज्यामध्ये जनतेचे अनेक प्रश्न आहेत, परंतु त्या प्रश्नांसाठी किंवा जनतेचा आवाज म्हणून सरकारच्या विरोधात लढण्यासाठी काँग्रेस पक्षामधील नेते खरं तर तयार नाहीत. निवेदन, अर्ज किंवा यांच्या माध्यमातूनच सरकारच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम काँग्रेसचे महाराष्ट्रातील नेते मंडळी करत आहेत. काँग्रेस पक्षाला राज्यामध्ये सध्या मोठ्या नेतृत्वाची कमतरता भासवत आहे किंवा नेतृत्वाची उणीव भासत आहे. विलासराव देशमुख यांच्यानंतर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाकडं राज्यव्यापी असं कोणतंही नेतृत्व राहिलेलं नाही. प्रत्येक नेते हे आपल्या मतदारसंघापुरते, आपल्या तालुक्यापुरते किंवा आपल्या जिल्ह्यापुरते मर्यादित असणाऱ्या नेत्यांची संख्या आज काँग्रेस पक्षामध्ये जास्त आहे. परंतु अशा या आपल्या मतदारसंघामध्ये प्रभावशाली असणाऱ्या किंवा जिल्ह्यामध्ये प्रभावशाली असणाऱ्या नेत्यांना भारतीय जनता पक्ष आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करते. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये काँग्रेस पक्षामधून मोठमोठे नेते भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी होत आहेत. या नेत्यांना अडवण्यासाठी केंद्रीय पातळीवरून किंवा महाराष्ट्राच्या प्रदेश पातळीवरून कोणतेही प्रयत्न केले जात नसल्याचं दिसून येत आहे. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्राच्या म्हणजेच महाराष्ट्रामध्ये Congress पक्षाला कोणच वाली नाही असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती राहुल गांधी यांनी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून केली, परंतु हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती झाल्यानंतर खरं तर त्यांच्या नियुक्तीमुळे महाराष्ट्रातील Congress पक्षाचे जी वरिष्ठ नेते मंडळी आहेत, जी प्रस्थापित नेते मंडळी आहेत, ती खरं तर नाराज झाली. कारण हर्षवर्धन सपकाळ हे खरं तर अनुभवाने नवेच म्हणावे लागतील किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांनी मर्यादित स्वरूपात काम केलेलं आहे. केंद्रीय राजकारणामध्ये किंवा काँग्रेसच्या केंद्रीय संघटनेसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. अर्थातच हर्षवर्धन सपकाळ यांची नेमणूक करून राहुल गांधी यांनी एक नवा प्रयोग खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केलेला आहे. परंतु हा नवा प्रयोग Congress पक्षाला खरंच यशापर्यंत घेऊन जाणार की पुन्हा एकदा मागल्याप्रमाणेच काँग्रेसची अवस्था ही दयनीय होणार? कारण सध्या महाराष्ट्रामध्ये Congress पक्षाकडे नेते मंडळींची कमतरता नाही, परंतु लढण्यासाठी लागणाऱ्या कार्यकर्त्यांची कमतरता निश्चितच जाणवते. सध्या राहुल गांधी यांच्यासारखं एक मोठं नेतृत्व जे राष्ट्रीय पातळीवरती केंद्र सरकारला घेरण्याचं काम सातत्याने करते, परंतु राहुल गांधी यांना आधार देईल, त्यांचे मुद्दे, त्यांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवेल अशा यंत्रणेची कमतरता ही Congress पक्षाकडे आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षानं पक्षाप्रमाणे एक मजबूत असं संघटन Congress पक्षाकडे नाही आणि संघटन नसल्यामुळेच काँग्रेसला वेगवेगळ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असोत अथवा लोकसभा निवडणूक असोत यामध्ये पराभव स्वीकारावा लागलेला आहे. जर Congress पक्षाचं संघटन मजबूत असतं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा वेगळा लागला असता, म्हणजेच काँग्रेसच्या जागेमध्ये आणखी वाढ झाली असती. जर अजून काँग्रेसच्या वीस तीस जागा निवडून आल्या असत्या तर केंद्रामध्ये मोठं सत्ता परिवर्तन पाहायला मिळालं असतं. अर्थातच राहुल गांधी यांनी केंद्रीय पातळीवरती किंवा राष्ट्रीय पातळीवरती Congress पक्षासाठी एक अनुकूल असं राजकीय वातावरण तयार केल्याचं चित्र जरी पाहायला मिळत असलं तरी सुद्धा Congress पक्षामधील प्रस्थापित नेते मंडळी आणि नवीन नेतृत्व यांच्यामध्ये एक मोठा संघर्ष खरं तर प्रत्येक राज्यामध्ये पाहायला मिळतोय. तो तो संघर्ष महाराष्ट्रातील काँग्रेसमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. काँग्रेसमधील प्रस्थापित नेते मंडळी नव्या नेतृत्वाला खरं तर पुढे येऊन देताना दिसत नाहीत किंवा काँग्रेसमध्ये नवे नेतृत्व त्या तुलनेने कमी पुढे येत येतंय किंवा सध्या काँग्रेस पक्षामध्ये नव्या नेतृत्वाला वाव आहे का, खरं तर असंच म्हणावं लागते. जरी काँग्रेसने युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी नव्या चेहऱ्याला संधी दिली असली तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्या चेहऱ्याला प्रदेश पातळीवरती खरंच ओळख आहे का, हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. Congress पक्षाच्या तुलनेत महाविकास आघाडीतील इतर पक्षांची पक्षांचा विचार केला करायला गेलं तर शरद पवार यांच्या पक्षामध्ये रोहित पवार असतील, रोहित पाटील असतील, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आदित्य ठाकरे असतील, यांना किमान नव एक युवक नेतृत्व म्हणून महाराष्ट्रभर ओळख आहे. असं नेतृत्व काँग्रेसमध्ये नाही. जरी असं नेतृत्व काँग्रेसमध्ये असलं तरी ते केवळ आपल्या मतदारसंघापुरतं किंवा आपल्या जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. त्यामध्ये नाव घ्यायचं झालं तर vishawajeet kadam असतील, त्याचबरोबर विशाल पाटील असतील, यांच्यासारखी जनाधार असणारी नेते मंडळी Congress पक्षाकडे आहेत, परंतु महाराष्ट्र पातळीवरती त्यांना काम करण्याची संधी म्हणावाशी मिळत नाही किंवा त्यांची दखल घेतली जात नाही किंवा त्यांच्या कामाची दखल घेतली जात नाही असंच म्हणावं लागेल. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जर Congress पक्षाला पुन्हा एकदा सत्तेमध्ये वापसी करायची असेल किंवा सत्ता मिळवायची असेल तर संघटन संघटनेकडे लक्ष द्यावं लागेल, संघटनेची दशा आणि दिशा बदलावी लागेल. त्यासाठी गटातटाचं राजकारण खरं तर काही प्रमाणात का होईना बाजूला ठेवावं लागेल. या गटातटाच्या राजकारणामुळे Congress पक्षामध्ये कोणताही कृती कार्यक्रम व्यवस्थितपणे राबवला जात नाही किंवा एकंदरीत Congress पक्षाची विचारधारा असो, Congress पक्षाचा एक देशासाठी असणारा विकास अजेंडा असो, तो या गटातटामुळे जनतेपर्यंत पोहोचत नाही किंवा चांगल्या गोष्टी या राबवताना अडथळा येतो. त्यामुळं जरी harshvardhan sankpal यांच्या यांची नवी टीम जाहीर झाली असली आणि यामध्ये नव्या आणि जुन्या नेतृत्वाला संधी देण्यात आली असली आणि यामध्ये प्रामुख्यानं बारा टक्के महिलांना, पंचवीस टक्के पंचवीस टक्के खुल्या प्रवर्गाला, त्याचबरोबर चाळीस टक्क्याच्या आसपास ओबीसी नेतृत्वाला संधी ही या नव्या कार्यकारिणीमध्ये देण्यात आलेली आहे. परंतु या नव्या कार्य कार्यकारिणीमध्ये जरी नव्या नेतृत्वाला संधी दिली असली तरी सुद्धा हे नेतृत्व पक्षासाठी रस्त्यावरती उतरून लढण्याचं काम करेल का? जनतेचे प्रश्न अडीअडचणी सातत्याने मांडेल का? सरकारच्या विरोधात प्रभावी भूमिका घेण्याचं काम करेल का? केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या अर्ज निवेदन यांच्या माध्यमातूनच सरकारच्या विरोधात केवळ ही नवी कार्यकारिणी आवाज उठवणार आहे का, हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे की संघर्षासाठी ही नवी कार्यकारिणी तयार आहे किंवा महाराष्ट्रातील Congress पक्षाचे नेते तयार आहेत का, हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये Congress पक्षाला उभारी घेण्याची जबरदस्त अशी संधी आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्रातील Congress पक्षाचे Congress पक्षाला मानणारे नेते, Congress पक्षाला मानणारी जनता आहे. परंतु या जनतेची इच्छा आकांक्षा किंवा जनतेचे प्रश्न अडीअडचणी सोडवेल असं नेतृत्वच खरं तर Congress पक्षाकडे दिसत नाही. Congress पक्षाकडे कार्यकर्त्यांपेक्षा नेत्यांची संख्या ही अधिक पाहायला मिळते आणि कोणत्याही पक्ष संघटनेसाठी हे खरं तर बाधीकारक आहे किंवा हानिकारक आहे. त्यामुळं Congress पक्षाला नवा कार्यकर्ता तयार करावा लागेल आणि तोही विचारधारेशी एकनिष्ठ असणारा कार्यकर्ता तयार करावा लागेल. जर सोशल मीडियाचा बारकाईने विचार केला किंवा सर्वसामान्य तरुणांतील तरुणांच्या भावनांचा विचार केला तर काँग्रेसला अनेक कार्यकर्ते मिळतील, नव्या दमाचे कार्यकर्ते मिळतील, परंतु ते कार्यकर्ते शोधणे आणि त्यांना एक नवा कृती कार्यक्रम देणे यासाठी नेतृत्वाची जी इच्छाशक्ती लागते ती इच्छाशक्ती राज्यामध्ये राज्यातील काँग्रेसच्या नेत्यांमध्ये कमी प्रमाणात दिसते. केवळ आपला मतदारसंघ, आपल्या संस्था, सहकारी संस्था किंवा आपलं संस्थात्मक राजकारण एवढ्यापुरतच विचार हे महाराष्ट्रातील काँग्रेसची नेते मंडळी करताना दिसत आहेत. त्यामुळं जर महाराष्ट्रामध्ये Congress पक्षाला नव्यानं दिवस आणायचे असतील किंवा एक Congress पक्षाला आपला सुवर्ण काळ पुन्हा आणायचा असेल तर पक्ष संघटनेवरती किंवा पक्षाशी पक्ष संघटनेवरती काम करावं लागेल आणि पक्ष संघटनेला एक नवा कृती कार्यक्रम द्यावा लागेल आणि त्या कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी कशी होईल हे प्रदेशाध्यक्षांना पाहावं लागेल आणि त्याचबरोबर नव्या नेतृत्वाला, नव्या आयडियांना संधी ही महाराष्ट्र पातळीवरती काँग्रेस महाराष्ट्राच्या काँग्रेसला द्यावी लागेल, तरच नवा मतदार वर्ग काँग्रेस बरोबर जोडू जोडू शकतो किंवा जोडला जाऊ शकतो आणि एकंदरीत काँग्रेसचा विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला जाऊ शकतो. अन्यथा विरोधकांचा मोठा स्पेस असून सुद्धा देखील काँग्रेस पक्षाला ही संधी किंवा ही संधी भरून का म्हणजे विरोधकांचा एक मोठा स्पेस सध्या उपलब्ध आहे, तो भरून काढण्याची एक मोठी संधी काँग्रेसला आहे. परंतु ही संधी या संधीचं सोन्यामध्ये रूपांतर करायचं म्हणजेच या संधीचं फायदा करून घ्यायचा की संधी वाया घालवायची हे काँग्रेसच्या महाराष्ट्रातील नेत्यांवरती अवलंबून आहे. राज्याचा आणि केंद्राचा विचार करता सध्याच्या सरकारच्या विरोधात तीव्र नाराजी ही जनतेमध्ये आहे. जनता सध्याच्या सत्ताधाऱ्यांना पर्याय म्हणून विरोधकांकडे बघते, परंतु त्या विरोधकातील पर्याय कोणता पर्याय आपल्यासाठी योग्य आहे याची निवड किंवा याबाबत विचार सध्या जनता करते. त्यामुळं आप प्रस्थापितांच्या विरोध म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनता विरोधक म्हणून आपल्याला स्वीकारेल यासाठी काँग्रेसच्या नेत्यांना जमिनीवरचा संघर्ष करावा लागेल. केवळ अर्ज विनंत्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारच्या विरोधात आवाज उठवून उपयोगाचा होणार नाही. धन्यवाद.